शेकडो युवकांचे अर्ज असताना मोजक्यांनाच कर्ज वाटप, मराठा तरुणांना कर्ज देण्यास टाळाटाळ, satish ghatge आक्रमक. annasaheb patil आर्थिक मागास विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र annasaheb patil यांच्या अध्यक्षतेखाली annasaheb patil आर्थिक मागास विकास महामंडळाचा आढावा दौरा जालना जिल्ह्याच्या विविध भागात सुरू आहे. या दौऱ्याला बुधवार दिनांक 24 जुलै 2024 रोजी सकाळी 11 वाजेपासून सुरू झाली आहे. यावेळी भाजपा नेते satish ghatge यांनी बँकांच्या नाकर्तेपणामुळे आक्रमक भूमिका घेतली आहे. नरेंद्र annasaheb patil यांच्या समोरच बँकेचा कारनामा उघड केला आहे. शेकडो युवकांचे अर्ज असताना मोजक्यांनाच कर्ज वाटप करून मराठा तरुणांना कर्ज देण्यास टाळाटाळ केली जात आहे. त्यामुळे मराठा समाजातील युवकांचे कर्ज प्रस्ताव मंजूर करण्यासाठी संबंधित बँकेत सूचना करण्याची मागणी satish ghatge यांनी केली आहे. नरेंद्र पाटील यांच्या अध्यक्षतेखाली जालना जिल्ह्यातील विविध बँकांची बैठक घेण्यात आली. या बैठकीत युवकांचे मोठ्या संख्येने उपस्थिती होती. महामंडळ मार्फत दिल्या जाणाऱ्या वैयक्तिक कर्जाचे प्रस्ताव बँक मंजूर करण्यास टाळाटाळ करतात, हेलपाटे मारायला लावतात, अधिकारी सहकार्य करत नाहीत, त्यामुळे सरकारवर युवक नाराजी व्यक्त करतात, अशा शब्दात satish ghatge यांनी वस्तुस्थिती नरेंद्र पाटील यांच्यासमोर मांडली. त्यावर नरेंद्र पाटील यांनी महामंडळाच्या लाभार्थ्यांची प्रलंबित कर्ज प्रकरणे त्वरित निकाली काढण्याचे निर्देश दिलेत. तसेच मराठा तरुणांनी satish ghatge यांच्यामार्फत पाठपुरावा करावा असं आवाहन नरेंद्र पाटील यांनी यावेळी केलंय.
येऊन बोलत नाही, त्याच्याशी चांगलं बोललं जात नाही, त्याला गायडन्स केलं जात नाही. काम नाही झालं तरी चालेल, पण तुम्ही त्याला वारंवार हेलपाट्या तुमच्याकडे घालावा. एकीकडे आमचा अध्यक्ष रात्रंदिवस काम करतोय, तुमच्यापर्यंत योजना आल्या पाहिजे म्हणून सांगतोय, आणि तुम्ही कातडी बचा म्हणून त्या ठिकाणी सरकार बदनाम होतं हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. साहेब, आपण यांना कडक सूचना दिल्या पाहिजे. आपण विनंती आतापर्यंत भरपूर करत आलो, पण आम्हालाही पक्ष म्हणून आता लक्ष द्यायची गरज झाली. तुम्ही इतकं काम करता, पण त्या ठिकाणी नॅशनल बँकात जर 500 तरुण रोज त्या ठिकाणी चकरा मारत असतील आणि त्यांना जर कर्ज मिळत नसेल तर ते कर्ज फक्त सरकारमुळे मिळत नाही अशी भावना त्यांच्यात तयार होती आणि ही भावना तयार नाही झाली पाहिजे. यासाठी तुमचा लोकांचं सहकार्य आम्हाला अपेक्षित. आम्ही तुम्हाला हात जोडून विनंती करतो, इथून पुढं कोणत्याही कर्जासाठी तुमच्याकडे येणारा तरुण त्याचं सॅटिस्फॅक्शन तुम्ही करा. त्याचं तरुणाचा कर्ज बसत असेल त्याला स्पष्ट सांगा, पण त्याला चकरा मारायला लावू नका.